नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. जत नगर परिषदेच्या राजकीय हालचाली गतिमान, प्रचाराला मिळणार केवळ 5 दिवस. जत नगरपालिकेची निवडणूक जाहीर झाली आणि थंड अशा सुरू असलेल्या राजकीय हालचाली आता गतिमान झालेल्या आहेत. नगराध्यक्ष पद हे ओपनसाठी असल्याने अनेक राजकीय पक्ष या ठिकाणी जोरदार लक्ष दिल्याचे सध्या दिसते. अचानक निवडणूक जाहीर झाल्याने शहरातील प्रमुख नेत्यांची एकच धावपळ उडालेली आहे. जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विलासराव जगताप, माजी आमदार विक्रमसिंह सावंत व माजी सभापती सुरेशराव शिंदे यांच्या प्रभागनिहाय बैठका घेऊन इच्छुक उमेदवाराचा अंदाज घेण्यास सध्या सुरुवात झालेली आहे. काही प्रभागातील उमेदवार निश्चित मानले जात आहेत. नगराध्यक्ष पदासाठी संभाव्य 4 ते 5 उमेदवारांच्या पर्यायाबाबत सध्या सगळ्याच पक्षाकडून चर्चा केल्या जात आहेत. मागील निवडणुकीतील संदर्भ यावेळी बदलले असल्याने त्यामुळे यावेळी वेगवेगळी चर्चा होताना या ठिकाणी दिसत आहे. गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत त्यांच्या गटाने वेगवेगळ्या या ठिकाणी नियोजन केले होते, मात्र यावेळी सगळे संदर्भ बदलले आहेत. जत तालुक्याचे विद्यमान आमदार गोपीचंद पडळकर हे भाजपच्या पक्षावतीने निवडून येऊन येत्या वर्षभरामध्ये अनेक राजकीय गणिते सध्या या ठिकाणी बदललेले आहेत. त्यामुळे एकंदरीत नगराध्यक्षपदासाठी इच्छुक उमेदवारांची चर्चाही सुरू सध्या जोरदार झालेली आहे. जुन्यांना संधी देणार का नव्यांना संधी देणार याची चर्चा सध्या जोरदार सुरू झालेली आहे. त्यामुळे एकंदरीत जत शहरातील निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. आज जत येथील काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये जत तालुक्याचे माजी आमदार माननीय विक्रमसिंह सावंत यांनी विविध प्रभागातील उमेदवारांच्या अनौपचारिक मुलाखती घेतल्या. तर इकडे भाजपचे वेगवेगळे जे उमेदवार आहेत त्यांच्या मुलाखती आज सांगली जिल्ह्यातील काही आमदार व जत तालुक्यातील भाजपचे जे मुख्य नेते आहेत त्यांनी आज जत शहरातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या. तर इकडे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने माननीय सुरेशराव शिंदे सरकार यांनीही आपल्या विविध नेत्यांच्या मुलाखती आज घेतलेल्या आहेत. त्यामुळे हे तिन्ही पक्ष आमनेसामने लढण्याची शक्यता आहे. तर इकडे शिवसेना शिंदे गटाच्या वतीने आज जत शहरामध्ये अनेक उमेदवारांची चाचपणी झाली. भाजपने शिवसेनाला समावेश न करून घेतल्यास वेगळा विचार करून स्वतंत्र निवडणूक जत शहरामध्ये लढविण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. त्यामुळे एकंदरीत तिरंगी लढत होणार का चौरंगी लढत होणार अशी चर्चा मात्र जत शहरामध्ये आज रंगताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.